कागलमध्ये गस्तीदरम्यान होमगार्ड जवानाचा मृत्यू. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कागल शहरात गस्त घालत असताना एक होमगार्ड जवानाचा मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी घडली आहे. मृत जवानाचं नाव अविनाश चंद्रकांत पाटील, वय अडतीस, राहणार शाहूनगर, बेघर वसाहत, कागल असं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळीच्या सुमारास गस्ती दरम्यान त्यांना अचानक चक्कर आल्यानं ते कोसळले. त्यांना तातडीनं कागल ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अविनाश पाटील हे दोन हजार सात पासून गृहरक्षक दलात कार्यरत होते. ते अविवाहित होते. त्यांच्या पश्चात आई असा परिवार आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार कोचरगी करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.